लोकसभेत निवडून आलो होतो 98 मध्ये आणि पवार साहेबांना त्यावेळेला सातत्यानं अन्याय होतो. पवार साहेबांना ज्या पद्धतीनं त्यांना विरोधी पक्ष नेता बनवलं होतं, पण ज्या वेळेला माननीय अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार एकाच मतात हरलं, तर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे किती मजबूत आहे. One man one vote one value, एका माणसाच्या मताला एकच किंमत. अटलजींचं सरकार एका मतात हरलं 1998 मध्ये. त्यावेळेला जगाला कळलं की या भारताची लोकशाही किती ज्येष्ठ आहे, किती श्रेष्ठ आहे आणि आम्ही लोकशाही काहीतरी बुडवण्यासाठी चाललेलो आहोत अशा पद्धतीची भूमिका मांडली जाते. नरेंद्र मोदीजी हे लोकशाहीला विरोध करतात अशी भूमिका घेतली जाते. नरेंद्र मोदीजी साऱ्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये फिरताय मतं मागण्यासाठी, आम्हाला मतं द्या, आम्ही हे काम केलेलं आहे, ते काम केलेलं आहे. कुणाला मत द्यायचं ते काय बटन दाबण्यासाठी आम्ही कोणाचा हात म्हणजे कोणाचा हात धरण्याचा विषय नाही. प्रत्येकाला कोणाला मत द्यायचं तो पूर्णपणे अधिकार आहे. बटन कशाचं दाबायचं हे ते तुमच्यावर अवलंबून आहे. आता महाराष्ट्रामध्ये जी आमची महायुती आहे त्यामध्ये काही ठिकाणी भाजपचं कमळ आहे, काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचं अजितदादांची घडी आहे आणि काही ठिकाणी माननीय एकनाथ शिंदेचं धनुष्यबाण आहे. म्हणजे निघून गेली बघा ती सगळी घाण, शिवसेनेमधली बघा ती निघून गेली सगळी घाण, म्हणून एकनाथ शिंदेच्या हातामध्ये आलं धनुष्यबाण. म्हणजे 40 आमदार एकनाथ शिंदेच्या सोबत आले, 40 आमदार, एक नाही दोन नाही, 40 आमदार. काय उद्धवजी, उद्धवजी आपल्याला तुमचे आमदार सांभाळता आले नाही, पवार साहेब तुम्हाला तुमचे आमदार सांभाळता आले नाही, सांभाळणार कसे? कारण आमदार म्हणत होते की साहेब इकडे जाऊया, इकडे उपाशी तापाशी राहण्यापेक्षा तिकडे जाऊया. पण पवार साहेबांनी ऐकलं ना उद्धवजींनी ऐकलं, एकनाथ शिंदेनी सांगत होते, सगळे आमदार सांगत होते की आपण बीजेपी सोबत जाऊया. ठीक आहे, जे झालं ते झालं, गंगेला मिळालं. ज्यावेळेला गंगेला मिळालं तेव्हा सगळ्यांना ते कळालं.
त्यामुळं आमचा रिपब्लिकन पक्ष जो आहे, हडपसरमध्ये झोपडपट्टीत राहणाऱ्या माणसांमध्ये एवढंच निवेदन आहे, तुम्हाला इथून कुठे बाहेर जाण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी आपले आमदार तुपे साहेब आहेत, त्यांचे वडील, त्यांची आई ज्या वेळेला उभे होते त्यावेळेला मी अनेक वेळेला प्रचारात आलो होतो इथे. ते राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादांच्या सोबत आलेले ते आमदार आहेत. राम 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 राम. चेतन तुपे पाटील हे या ठिकाणचे धाडसी आमदार आहेत, तरुण आमदार आहेत. आपल्या झोपड्यांची काळजी त्यांनाही आहे, तुम्हालाही आहे, आढळराव पाटील यांना सुद्धा आहे. आणि तुमच्या झोपड्या कुठे हलवणार नाही. हलवण्याचा प्रयत्न केला तर अजिबात तुम्ही तिथून हलायचं नाही. आपण देशाचे नागरिक आहोत, भारताचे नागरिक आहोत. आपण काय परदेशातून आलो नाही, आपण काय कुठून बांगलादेशमधून, पाकिस्तानमधून, चायनामधून आलो नाही. या ठिकाणी कशी पक्की घरं बांधली जातील, आता बरीचशी घरं आपण पक्की बांधलेली आहे. आणि या झोपडपट्टीतल्या माणसांना न्याय मिळाला पाहिजे आमची भूमिका आहे. भटका विमुक्त असो, दलित असो, बौद्ध असो, कुणी असो, सर्व माणसांना न्याय द्यायचा. आणि म्हणून आतापर्यंत नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली 4 कोटी लोकांना शौचालयाचं घर मिळालेले आहे. अनेक लोकांना शौचालय मिळालेले आहे. 33 कोटीपेक्षा जास्त घरामध्ये शौचालय मिळालेले आहे. 51 कोटी लोकांना जनधन योजनेचे बँक अकाउंट उघडण्यात आलेले आहे. 46 कोटीपेक्षा जास्त लोकांना मुद्रा योजनेचं लोन मिळालेलं आहे, विदाऊट गॅरंटी, विदाऊट कारण. पूर्वी 50,000 पासून 10 लाखापर्यंत लोन मिळत होता, आता 50,000 पासून ते 20 लाखापर्यंत लोन मिळणार आहे. गॅस सिलेंडर घरामध्ये चुलीवर स्वयंपाक करणाऱ्या भगिनींचे डोळे लालबुंद व्हायचे, पण मोदीजींनी ते पाहिलं. मोदीजी गरीब कुटुंबातून आलेले आहे. पहिल्यांदाच ओबीसी समाजाचा माणूस प्रधानमंत्री झालेला आहे आणि त्यामुळे बऱ्याच लोकांचा जळफळाट झालेला आहे. मोदीजी नको, मोदीजी नको, मोदीजी नको. कोण पाहिजे? कोण ताकदवान नेता येतं देशामध्ये आज? राहुल गांधींना काय जमणार आहे का प्रधानमंत्री पद? राहुल गांधी फक्त मोदींवर अटॅक करण्यासाठी काहीतरी उलट सुलट बोलत असतात. बोला राहुलजी, तुम्हाला जे काही बोलायचं असेल ते बोला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.